परभणी जिल्ह्यातील मिरखेल या गावामध्ये वानरांनी अक्षरशः धुमाकूळ घातला असून गावातील महिला, लहान मुलं आणि पुरुष यांना सुद्धा वानर त्रास देत आहेत. घरावर ठेवलेले हरभरा, गहू यासारख्या धान्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान होते. एवढेच नाही तर घरात टोपल्यांमध्ये ठेवलेली भाकरी सुद्धा हे वानर चोरून नेतात. शेतामध्ये कामासाठी जाणाऱ्या महिलांवर देखील वानरांकडून हल्ले होऊ लागले आहेत आणि घरामध्ये परिसरात भीतीचं वातावरण पसरलं आहे. घरामध्ये कोणी नसताना किंवा वानरं घरामध्ये घुसतात आणि घरातील सामानांची देखील मोठ्या प्रमाणात नुकसान करत आहेत. त्यामुळे वन विभागाने याकडे लक्ष देऊन कारवाई करावी अशी मागणी गावकऱ्यांकडून करण्यात येत आहे.
माझं नाव मुरलीधर प्रल्हादराव देशमुख. मी मिरखेल गावातील रहिवासी असून हे आम्हाला वानराचा एवढा फार त्रास आहे की बघा, इथे शंभर दोनशे वानर हमेशा राहतात. हे पत्र आहे, वा पाण्याच्या टाक्या, वाईटचे वा वायरचे लाय लाईटचे वायर आहे. रोजच्या रोज वानरामुळे फॉल्ट होतात, हे तुटतात. त्याच्यामुळे वानराचे खूप वारंवार वन विभागाला आम्ही निवेदन देऊनसुद्धा कोणी याच्यावर कारवाई करायला तयार नाही. एकदा या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आमच्या मिरखेल गावाचा जे काही त्रास आहे ते न- न- दाखवण्याचं हे करून आम्हाला वानरमुक्त मिरखेल करून दे.
हं. कमल देशमुख.
हा तर हो, बोला ते.
नेरायचा त्रास खूप आहे. घरात शिरतात, काही फळं हे कांदे काय असेल ते खायला घरात घेऊन जातात. स्वयंपाक करू देत नाही, बाहेर येऊ देत नाहीत वानर. इतका त्रास आहे वानरा. पुन्हा किती वेळेस पण येत राहिलेत. सकाळी तर दिवसाबरोबर असतेतच, पण पुन्हा नंतर दुपारी आहे, चार वाजता आहे, चालूच आहेत. हे काय आता समोरच आहेत ना तुमच्या.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.